गेलते तुम्ही बाबा? घेतल्या घेतले नाही, खरंच बायाच नाही भेटून राहिल्या, रिकाम्याच नाही बाया. कोणी कुठं जातो म्हणते, कोणी कुठं जातो म्हणते, बिलकुल बाया नाही आहे. पहिले तरी एक फेरी मारली गावात तर दहा बारा जणी येऊन जाय मोहल्ल्यात. हं? आता तो एक बाई नाही. मग मी फिरलो बाबा, तुम्हाला काय वाटतं मी फिरलो नाही? मी का खोटं बोलतो तुमच्यासमोर? मी फिरलो. हा, कोणी म्हणते लग्नाला जातो, कोणी म्हणते किराणा आणायला जातो, कोणी म्हणते कपडे घेवायला जातो. हा, एकही बाई वावरात कामाला येवायला तयार नाही. आता अशामध्ये आता कसं तोडतं रे बुवा मोहन, काहीतरी जुगाड लावा लागेल आपल्याला आता. हं? आता मिरची तर तोडायला आली, मिरची तर मिरची तर आज तोडणं आहेच आपल्याला, आज तोडून मार्केटात गेलीच पाहिजे आपली मिरची. हा, काही ना काही असं करायला लागेल आपल्याला का आज मिरची तोडून झालीच पाहिजे. काय जुगाड लावता, काही मशीन आहे? हं? मशीन राहिली असती तर आत्ता तात्काळ गेलो असतो बाजारात, मशीन घेऊन आलो असतो आणि मग मिरची तोडायला कामी लावलो असतो. पण मिरची तोडायची मशीन आहे नाही ना, मशीन भेटत ना काय भेटत, त्याला हातच पाहिजे, एक तर माणूस नाही तर बाई, दोघातून कोणीतरी पाहिजे तोडायला. मग कसं करता रे बा मोहन आता? आता बाया भेटूनच नाही राहिलं म्हणता, आज नाही भेटलं तर उद्याही नाही भेटत. मग आता ते मिरची पिकून जाईल ना आपली झाडाले झाडालेच. हं? आता काय मला काही सुचून नाही राहिलं बाबा. हे वरतून बडाबड अजून दाखवून राहिलं हे चमक, आणि पाणी गिणी आलं का अजून आपली मिरची खराब. हं? मार्केट मार्केट पुढं पडून जाईल. हे पाणी आलं, हे पाणी दचडलं का मार्केट मिरचीचं पुरं दचडून जाईल खाली. म्हणून म्हणतो आत्ताच तोडली असती आपण, आजच मिरचीचा मिरचीचा आजचा भाव चांगला आहे, आजच तोडली ना आजच मार्केटात नेलो ना आपण बाबा, मिरची चांगल्या भावात जाते आपली. पण आता हे बाया नाही भेटल्या ऐन वेळेवर. माहीत राहिलं असतं तर आठ दिवसा पहिलेपासूनच आपण काही जुगाड लावून ठेवला असता, हं? काही बायाची व्यवस्था करून ठेवली असती आपल्या मोहल्ल्यात नाही तर दुसऱ्या मोहल्ल्यातून. पण आता वेळेवर काय करता बाबा, आता तुम्ही पहा बा, तुमचा दिमाग चालवा जरा, माझा तर दिमाग बंद झाला आता, चालून नाही राहिलं, बसले एका ठिकाणी, आता तुमचा दिमाग चालवा तुम्ही. आता माय काय दिमाग चालून रे बा, मी काय बोलू आता, काय करू मी? हं? बाबा दादा मामा त्यांना एक आयडिया आहे मापाशी. काय काय सांग सांग पटकन सांग मदन.
कोणती रे आयडिया सांग पटकन.
काय बाबा दादा बाया नाही म्हणता, बाया आपल्या घरीच तर चार पाच लोक निघते, चार पाच लोकात होत नाही का मग पूर्ण आपली मिरची तोडून आज? होते होते होते, चार पाच जण असले तर काम होते, तोडून होऊन जाते मिरची. मग आहे कोण घरामध्ये चार पाच जण? कोणाला म्हणतो तो? एक सगळ्यात पहिले तर ललिता, मी झालो दोन, आई तीन, बाबा आणि मोहन दादा तू झालो नाही का पाच. हं? होय चिन मदन बरोबर आहे, घरीच तर एवढे लोक आहे, मग काय आपण हिंडून राहिलो बायासाठी, नाही भेटत तर घरच्याच घरी तोडून घेणं होते. हो मोहन जमते. अं, समोता चाल बरं, बोलाव सून बाईले न, चला बरं जेव्हा पटपट चला बरं ढुल्या घेऊन आपणच तोडून टाकू घरच्या घरी, नाही का मोहन? मन मोठ्या सुनबाईले राहू दे घरी, लेकरं पाहिन कामं करन, आणि बाकीचे जे आहे ते घरी कामं नाही त्याले चला वावरात. हो आई हो बरोबर आहे, बोला सुनबाईले काय ललिताले.
कायच्यासाठी बोला बोला करते बाबा मला. मदन मग दुकान रे बाबा, हा दुकान कोण पाहिन मग? सगळे जण वावरात जाऊ म्हणतं तर दुकानावर कोण राहीन मग? दुकान पण ठेवतं का मग आज?
आई हाय ना गडी आहे ना दुकानावर, तो पाहिजे सांभाळून घेते, एका दिवसाचं काम आहे, त्याला सांगून देतो मी समजून बरोबर राहते तो पाहिजे.
आ आता बाई धैर्याचे बाबा काय होय, काय झालं, कुठं चालले, कुठं जावं लागते का फिरायला? हो चला मस्त एखाद्या मंदिरात, नाही तर हो मजा बी येईल, थंडी बी आता कमी आहे मस्त. फिरायला काय?
हा हो हो, भाव ललिता फिराले फिराले जावं लागते आपल्याला. चल बरं होय तयार पटकन चल, डब्बा बांध मस्त सगळेचा. आपण पाच जण जाऊ, आपण पाच जण. हं? बिंदू वहिनी धेरेले ठेव घरी, बिंदू वहिनी पाहिजे धेरेले आणि परीले आणि घरचे काम कर. आपण पाच जण चाल मस्त फिराले. बांध बरं डब्बा डटके मस्त आणि चला.
हा पंधरा मिनिट, मग पंधरा मिनिट थांबा, भाजी शिजून राहिली, बिंदुताई पोया बनवून राहिल्या, मग पोया बनल्या का भात बांधून चला मग.
हा हो थांबतो पंधरा मिनिट, जा तू तयारी कर डब्बा बांधायची जा.
<laughs> काय ले रे खोटा बोलला तिच्या संग मदन? हा खरंच काऊन नाही सांगितलं तिले हं? फिरायला जातो म्हणून? <laughs> हा
आई तुले नाही माहित, आपण म्या- आपण इथं सांगून दिलं असतं ना वावरात जावं लागते मिरची तोडाले म्हणून, तिनं नाटकं केले असते म्हणून फिराले फिराले करून तिने वावरात घेऊन जाऊ मग तोड तिथं मिरची <laughs> असं. हा मग
हा हो रे हो बराबर आहे. बिंदुताई झाला स्वयंपाक, पोया गिया झाल्या काय? हो झाल्या ना. काऊन जेवतो काय? राहिले सगळे जेवायचे ना? नाही बिंदुताई जेवत घेत नाही, आताच तर नाश्ता केला, आता मी डब्बा बांधतो म्हणतो म्हणून म्हणलं तुम्हाला झाला काय बा. आता सगळ्याचा डब्बा पुऱ्या म्हणजे आतेबाई, मामाजी, भाऊजी, परीचे बाबा आणि धेरेचे बाबा, आमचा सगळ्याचा डब्बाच बांधून घेतो म्हणून म्हटलं तुम्हाला झालं का बा पुऱ्या पोया भाजी गिजी? डब्बा बांधतो काऊन? आम्ही फिरायला चाललो बिंदुताई, आम्ही सगळेजण फिरायला चाललो म्हणून घरूनच डब्बा बांधून घेऊन जावं म्हणलं, तिकडे जाऊन जेवू आम्ही. आणि धैर्य घरीच राहील, तुम्ही त्याला पाहिजा आणि परीले पाहिजा, आम्ही चाललो फिरायला. चालले फिरायला म्हणजे कुठं बापा? आताच्या आता? आज मला तर माहीतच नाही, आताच्या आताच प्लॅन बनला का तुमचा? कोण होय कोण म्हणलं? धेरेचे बाबा म्हणे आणि भाऊजी येईन केला प्लॅन तर का बा आपण चार पाच जण जाऊ फिरायला, तर म्हणून आलं गोजा बांधतो मी डब्बा आणि जातो बा आम्ही. पाहिजा तुम्ही धाव लक्ष ठेवजा, आपल्या धैर्यावर बी लक्ष ठेवजा. हं? हो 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 ठेवून मी लक्ष. आणि मग धेरेले ना आम्ही घेऊनच जातो ना मग. थांब मी बोलतो, मी याच्यासोबत बोलतो मी. मग नाही लेकरायला नाही जमणार ना बिंदुताई, आता पाण्याचं वातावरण आहे, थंडी आहे, मग आम्ही जाऊन येऊन जातो, तुम्ही लेकरं पहा घरी. असं होय? असं आहे काय, लेकरासाठी मी घरी राहू. ठीक आहे ना, पहा तरी म्हणून पहा बिंदुताई, म्हणून पहा भाऊजीले धेरेचे बाबाले, हो म्हणतील तर चला मग तुम्ही बी चला, तुम्हीच कायले घरी राहता. हा हो म्हणून पाहतो मी. झाला का स्वयंपाक बिंदू? हे डब्बा बांधते ललिता, आम्ही चाललो ना फिराले फिराले चाललो सगळे, पाहिजे लक्ष ठेव, धैर्य घरीच आहे, हं घर धैर्याला पाहिजे.
आता बाई बिंदुताईचं बी मन आहे, बिंदुताई बी येतो म्हणते. अं, चला घेऊन मग काय होते, लेकराला स्वेटर गिटर घालून देऊ मस्त टोपा गिपा. नाही राहू दे ना, कायले घरीच राह बाबा बिंदू. हो नको येऊ कायले, सर्दी गिर्दी होईन अजून लेकरायले. आम्ही जातो आणि येतो. हा ना तेच तर म्हणतो बिंदुताई, कायले येता तुम्ही राहन घरी. ठीक आहे ठीक आहे मग आता बाई मी राहतो बा घरी. मग कुठे चालले तसे फिरायला? आता काय म्हणतात तर हे मदन मोहन काय म्हणतात तर अं, ते नेते तिथं जाऊन ऐकावं ललिता. हा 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 आता बाई आता ते नेते तिथं जाऊ आपण, फिरायलाच पाहिजे ना आपल्याला, दुसरं काय. हो आपल्याला फिरायलाच तर पाहिजे, घरचे काम धंदे काहीच नाही पाहिजे आपल्याला, नाही काय ललिता? फिरायला भेटलं म्हणजे खावायला भेटलं म्हणजे झालं. गेले सगळे मस्त फिरायले, पण ते लहान लहान टोपल्या काय नेल्या कडे फिरायला गेले तर. मी एकटीच घरात, लेकरं ना मी आली असती इथं काही एकदम सर्दी खोकला झाला असता का लेकरायले, नेलं असतं मला तर. हा मला नाही नेलं, मला घरीच ठेवलं. आणि हे ललिता आपली मनमानी करते, काही बी बोलते. काल तिनं किती हे केलं घरामध्ये, हम्म तरी तिची वरवरच आहे, तिलेच नेते फिराले. हा मले मी चुपचाप राहतो तर काय मावर काय अन्याय होते काय गडे? म्हणजे काय माया काही मन नसन होत का माया बी फिराले? तिच्याच सारखं व्हावं काय गडे? आणि मग आपल्याला बी भाव भेटन. चुपचाप राहिलं ना भाव नाही भेटत. जर बाजारात कसं बोंबलते त्याच्या मग पाशी जाते कस्टमर ग्राहक घेवाले, आणि जो चुपचाप बसला राहते त्याच्या पाशी जात नाही. मला बी बोंबला लागन काय गडे भाव भेटासाठी? नाही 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 गडे नाही, ज्याचा माल खपत नाही तोच बोंबलते, ज्याचा माल खपते तो चुपचाप राहते, चुपचाप राहून बी त्याचा माल खपते. नाही मला नाही वाचाय बाबा ते माई, मी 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 जशी हाव तशी हाव, ते हाय तशी हाय, जाय बाबा. फिरायला नेलं काय नेऊ दे, जाऊ दे, करू दे, मी हाय तशी हाय, मी काही बदलत नाही बाबा. तिच्यासारखी काय लिहू मी फालतू? नाही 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 नाही. माई किंमत आहे, मला माहित आहे माई किंमत आहे, माय भाव बी आहे. हा तिचे दोन दिवसाचे भाव आहे फक्त, माये कायमचे भाव आहे माये. हो मी मायासारखी मी नाही बदलन बाबा, मनातही आणत नाही मी तिच्यासारखी व्हायला. काही बी बद- काही बी फालतूगिरी करते ती, हट जाऊ दे गेले तर मी मस्त घरीच मजा करतो मला लेकराय संग. इथं आणलं फिरायला? हा इकडे मंदिर असन मग, नाही हो धैर्याचे बाबा, इकडे मंदिर आहे का कोणत्या देवाचं? कोणत्या देवाचं?
भया तोंडे बैचंदे, हे आपलं वावर होय. हा आपलं वावर होय हे. समजली? आपलं स्वतःचं वावर. वावरात मिरची लागली आहे, आपण लावली मिरची वावरात.
आ आपलं वावर होय? मग इथं काय आणलं फिराले? इथं का फिराची जागा होय का हे वावर? म्हणजे वावरात कामाला येत असते, फिरायला येत असते का? फिरायला नेतो फिरायला नेतो, इथं आणलं का फिरायला? म्या म्हटलं मस्त एखाद्या अं, पर्यटन स्थळी घेऊन जाल तुम्ही, नाही तर एखाद्या मंदिरात घेऊन जाल. इथं वावरात आणलं का फिरायला? फिरा तुम्ही, चालली मी घरी, नेऊन द्या मला घरी.
पा मोहनचे बाबा पा, आपल्या घरच्या सुनाईले आ घरचं वावर बी माहित नाही, घरचं वावर बी माहित नाही आणि घरचे काम बी येत नाही.
कधी आल्याच नाही सुना वावरात तर कसं त्याले माहित होईल? आणि फक्त एवढं माहित आहे सुनाईले वावर आहे आपल्या घरी, पण कोणते वावर आहे, कसे आहे, कधी त्या आल्याच नाही, कधी त्यानं पाहिलंच नाही, तर त्याले कसं माहित होईल? हं? आपल्या मतानं तर कधी म्हणतच नाही त्या. हा का त्याला आम्ही वावरात फिरायला येतो, वावरात काय पेरलं पावायला येतो. अहं. घरच्या घरी घरच्या घरी.
तुम्ही हा ना, मग आम्ही काय वावरात येऊ तुम्ही असल्यावर? आम्हाला काय एवढं समजते काय काय पेरा लागते, काय पेरलं तर आम्ही पावाले येऊ? हा धैर्याचे बाबा. नाही पण थोडस तर वाटते का आपले वावर कसे आहे, हा काय पेरलं कसं पेरलं पाहूया. हा तुम्ही तर एकही दिवस येत नाही वावरात. हा
घे मग ललिता, चल लाग, हे मिरची तोडायला लागते आज दिवसभर. आज मार्केटात गेलीच पाहिजे मिरची. चल घे एक पात.
आम्हाला मिरची तोडायला आणलं का वावरात? हा मी नाही तोडत, मी नाही काम करत बाबा दिवसभर. हा ऊन तपून राहिली.
आई बी तोडते. हं? ऐकून होत नाही पण तरी आईले बी आणलं ना. आई बी तोडते, मी बी तोडतो, बाबा बी तोडते आणि दादा बी तोडते. आपण पाचही जण मिरची तोडायला आलो वावरात. हं? फिराले वाली फिराले काय इथं काही काही बाबाजीचा मोठ लागला काय फिराले?
मग खोटं कोण बोलले तुम्ही? हं? फिराले चाल फिराले चाल करून वावरात आणलं. आता बाई तुम्ही बी फिराले आता घरच्या घरी राहतो, चल बा फिराले. नाही वावरात बी फिरणं नाही, पाय बरं कसं मस्त वातावरण आहे, कशी मस्त मिरची लागली, फिरणं हा तोडत बी जाय, काम बी करणं ते फिरणं बी होते. आता बाई काम करणं आणि फिरणं, नुसतं फिरणं वेगळी गोष्ट आहे. फिरून मजा भेटते, काम करून नाही भेटत. मी चालली घरी, मला नेऊन द्यावं. घे त्याचे बाबा, काही नाही ते मला घरी नेऊन द्या, मी नाही तोडत मिरची कडची. हट.
ललिता आई पाय आता लागतं का नाही लागत पातीवर, तोडतं का नाही तोडत मिरच्या का जीव हंटर बोल.
हंटर हंटर द्यान काय मला, द्या बरं, मी नाही तोडणार मिरची.
अरे बुवा नाटकं करू नको ललिता, चल बस तोड मिरच्या. हो तोड मिरच्या. आता खरंच तुला लय पदार्थ मी इथं. हो कालचा राग मा गेला नाही, कालचाही राग मा मनात आहे. कालचा राग ना आजचा राग दोन राग मिळून भल्ला मोठा राग होईल मग तिसरी आखच खोलून जाईल मायवाली.
घरचंही जिवार येते तुया, हं? फक्त पोया करा लागते, त्याच्यात बी तू नाटकं करत. काल रातपासून ते बिंदू एकटी करून राहिली, ती पोयाही करते, भाजी करते, भातही करते, वरणही करते, सगळं करते. तू कायच्यासाठी आहे? हं? तुला घरचं करणं जीवार येते, घरचं नाही करत आता वावराचं करतो काय? वावरात रोज येत जाय. मदन हे पाय दुकान मी पाहतो आता, दुकान मी पाहतो, गडी आहे आणि दुकान मी मी हा मी पाहतो. तू इले घेऊन वावरात येत जाय रोज, इले एकही काम घरचं करायचं नाहीये तर वावरात घेऊन येत जाय, वावराचं काम लावत जाय.
म्हणूनच तर मी म्हटलो तसे बाया भेटत नव्हत्या. हा तर इले कामं नाही आहे घरी. हं? तर म्हटलं चाल इले घेऊन जाऊ. आणि आई तू आली, तू होईन तर तोड जाऊ तू, कारण धीरे धीरे गती गती कर तू. हं? पण इले इले जास्त कुतवाचा आहे वावरामध्ये, घरचे कामं करायला जीवावर येते ना इच्छा. आता वावरामध्ये ये कर म्हणा किती पुरे दिवसभरापर्यंत चार वाजेपर्यंत मिरची तोडून झाली पाहिजे. बिलकुल बसू देत नाही आता इले, बसूच नाही देत आता इले. चल उभी काय तू, चल बस, चल वय घे ये टोपली घे, ठेव तिकडे खायला टोपली घे, वय मिरची तोडायला तोड पटापट, चार वाजेपर्यंत झालीच पाहिजे.
असं म्हणजे घरचे काम करत नाही म्हणून मला वावरात आणलं काय? आता बाई तुमची करामत होय.
हा, आईले काही नको म्हणू तू, मी आणलो तुले वावरात. हो नाही वावरातही नाही होत असन तर आपल्या माहेरी पाय. हो इथं काही गरज नाही.
मी नाही, मला नेऊन द्या तुम्ही घरी.
आई होय बरं इकडे ये बरं इकडे, पाय तू कशी नाही तोडत तर मिरची.
हात तर लावून पाहा तुम्ही मला. हा, तोडतो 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 तोडतो.
हा चल मग चार वाजेपर्यंत झाली पाहिजे तोडून.
होते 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 होते, चार वाजेपर्यंत होते. पाच जण आहो ना आपण, होऊन जाते. तोडा तोडा तोडा.
दिल के अरमां में बह गए, दिल के अरमां में बह गए.
काय होय बा? काय ले चिडून राहिले? तोडा ना चुपचाप.
तुले तुले चिडून राहिलो का मी? गाणं म्हणून राहिलो मी. तोड तोड, थांबू नको, हात तोड. झाले पाहिजे चार वाजेपर्यंत.
तर तुम्ही तोडा ना, तर गाणे म्हणून राहिले मोठे तर तोडा पाहिले, मिरची तोडा पाहिले, मोठे गाणे येऊन राहिले तर.
मदन हे का फट्ट्यावर नेऊन टाक, हे टोपले भरले ये. हो नेतो नेतो बाबा नेतो, सगळे याचे नेऊन टाकतो आणि अजून घेऊन येतो.
अरे बापरे बिंदू थकलो हो बापा, चहा मांडतो काय मस्त. कुठं गेले होते आता बाई फिरायला? हो ललिता, कुठं गेले होते? कुठं गेलो होतो? गेलो होतो मसानात, मसानात गेलो होतो फिरायला, मसानात नेलं होतं याई ना फिरायला. काहून आता बाई, काय झालं इले? मी तर चांगल्यानंच विचारलं म्या कुठं गेले होते फिरायला म्हणून. हिचं काय ना थोबडं चढलं आहे, सुजलं आहे. हम्म काही बोलले का बापूजी, बोलले का काही? का तुम्ही बोलले? काहून आता बाई काय झालं इले? फिरायला गेल्या होत्या ना इकून तर बोलली आनंदानं खुशीनं गेली होती इथून इकून. अहो काय सांगू तुले, का फिरायला थोडी नेलं होतं तिले, ते तर तिले खोटं बोलून न्यावं लागलं, नाही तर घरूनच नाटकं केले असते तिनं. वावरात नेलं तर तिले आज बाया काही भेटत नव्हत्या, तर मिरची तोडायला गेलतो वावरात, पाचही जणांनी मिरची तोडली तर तर इथं मिरची तोडून झाली. हा आणि केली रवाना मार्केटात. असं मिरची तोडायला गेलते का वावरात? <laughs> असं काय नाही, इकून इले खोटं बोलून नेलं. मग मला गण नाही सांगितलं ते बाई, मी आली असती. मग लेकरं कोण पाहिली असते व, आणि घर उघडं सोडून आली असती काय? हा एक जण तर पाहिजेच घरी, लेकरं पाहिले ना तू ना, कुठं धीरे कुठं झोपलाय का तू? हो आते बाई आत्ता झोपला तो. हा हे झोपली होती तर तो जागा होता, त्याने पाहत बसली, आता तो झोपला तर हे जागी झाली. पण त्याला असते पाहिजे गिने बांधून नाही तोडू लागली असती, अजून लवकर झाले असते. अं, होऊन गेलं पाच जणांना होऊन गेलं. हा कुथोलं नाही इले मदन चांगलं बसून नाही दिलं. हा जेवली तेवढीच बसले आणि मग लागलेले लागले लागलेले लागले, चार वाजेपर्यंत पुरी मिरची होऊन गेली तोडून.
आई अ, मान वहिनी मानता काय चहा बनवता काय? मग चहा पिऊन जातो मी दुकानात.
हो जाय हो बाई, हं, बिंदू जाय बनव चहा आणि आण तिले माझ्यावर दे.
तो बाबा नाही आले? अं, मोहन गेला असेल ना माल घेऊन? अन गो- दोघंही गेले काय? हं?
गेले बाबाई म्हणे मी जातो म्हणे, तर दोघंही गेले, दादाही गेला आणि बाबाही गेले. मी इकडे आलो मग घरी.
हम्म असं. हॅलो आई, मी ललिता बोलून राहिली. कुठं आहे तू? मी वावरात आहे ना बाई. बोल काय म्हणतो तर बोल बोल. आई मी उद्या येतो मी आपल्या घरी. उद्या येतो? काहून काय झालं? हा आता लग्न आहे ना तुझ्या घरी तुझ्या नंदीचं, आणि तू इकडे काय येतो? आता आम्हीच तर येईन ना आता तिकडे लग्नाले, तर आता दहा बारा दिवसासाठी काय येतो तू? हा काहून काय झालं? हा तब्येत गी बरी आहे ना तुझी? हो तब्येत गिब्येत बरी आहे. आता काय सांगू आई, आता मला वावरातही नेतेत कामाले. हो आज मला मिरची तोडायला नेलं होतं, दिवसभर कुथवलं, बसून नाही दिलं, सगळे पाय दुखून गेले हो आई, पाय दुखून गेले. लोकाच्या वावरात का घरच्या? घरच्या घरच्याच वावरात नेलं. काहून बाया नाही लावत काय? बाया लावूनच तर करत होते काय ना ते? आई आज बाया नाही भेटल्या, बाया नाही भेटल्या तर माहिती हे वय ना तुझ्या जवाई, हा ये वय ना येईनाच म्हटलं, बाया नाही भेटल्या तर घरचे घरचेच जाऊ आणि सगळ्यात पहिले मले नेऊ. हा मले नेलं, माय नाव घेतलं आणि नेलं, तुझ्या जवळ मोठा कमी ना आहे हो आई. हा येईनच होय, नाही तर ते भाऊजी आणि माझे सासरे हा हे काहीतरी दुसरं काही करत होते, दुसरे पण बाया आणत होते, पण हे नाही घेरेचे बाबा तुझ्या जवळ आपण घरचे घरचेच करू करून मलेच कुथवलो आई दिवसभर. हा असं आहे तुझ्या जवळ कमी ना. आता बाई आता काय मग एवढूशासाठी तू फोन करून मले म्हणून राहिली येतो मी, तर एवढूशासाठी येतं का तू? तर घरच्याच वावरात नेलं ना, रोजच जातच काय? रो- एखाद्या दिवशी बाया नाही भेटल्या म्हणूनच नेलं ना, मग काय झालं केलं जरासं काम तर? काहून इथं होती तेव्हा करत नव्हती काम? आणि रोज तर आपण कामाला जाऊ बाई दोघी जणी, आता तिथं एखाद्या दिवशी गेली तर काय झालं? पण आई आजपर्यंत येईन कामाला नाही नेलं, हा ना, आज काहून मला कामाला नेलं वावरात? मग आता हे हमेशाच मला कामाला वावरात नेत जाते. मी येतो आई, मी येतो उद्या येतो मी. हो काही नाही, मी राहतच नाही इथं, का मी काय मजूर होय का? हो सून आणली का ना मजूर आणली मला वावरात नेते. मी येतो उद्या आई, येतो मी. हो चाबी ठेवतो, तू वावरात जाशील तर चाबी घरी ठेवून देतो. येतोच म्हणतो. हा ये मग ये ये. तसाही आता का नाही मिरचीचा हगाम मस्त चालू आहे, मस्त दोघ्या मायले की मिरची तोडायला जात जो, मस्त झोडपून टाकू ये हगाम मिरचीचा दोघ्या मायले की. ये मग. आई आई तू बी इथं मला मिरची तोडायला नेलं म्हणून मी तिथं येतो म्हणतो, आणि तू म्हणतो मिरची तोडायला जाऊ. राहू दे मग, नाही येत मी, इथंच बरी आहे, राहू दे. इथं तरी एक दिवस जा लागन, तिथं मला मला रोज रोज मिरची तोडायला नेशील तू, राहू दे, नाही येत मी. हा तर नको नको येऊ मग, नको नाही येऊ मग, राह तिथंच मग. हा.